नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आपण नेहमी स्वामींच्या मठामध्ये जातो तेव्हा आपण पाहतो की सर्वजण नाक घासून स्वामींना मुजरा करत आहेत. असे का बरं करत असतील? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. मंडळी, मंदिरामध्ये येताच 3 वेळा नाक घासून मुजरा करण्याची पद्धत आहे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये देवांचे अ, ब, क, ड असे 4 प्रकार आहेत. आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे अ वर्गातील देव आहेत, म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्म स्वरूप. ते स्वयंजागृत व महापात्र आहेत. अनेक भक्तांना सदैव अजूनही दर्शन देतात. आमच्या सर्व भक्तांनी त्यांना कलियुगाचे अधिष्ठाते, राजाधिराज, योगीराज आणि योग्यांचा राजा असेही म्हटले आहे. तुम्ही हातपाय धुवून औदुंबराला प्रदक्षिणा घालता, नंतर महाराजांकडे येता. मुजरा किंवा नमस्कार दोन्ही हे शुद्ध आहेत. स्वामी समर्थ महाराज राजाधिराज योगीराज आहेत म्हणून महाराजांना मुजरा करून नाक घासावे. नाक घासणे म्हणजे परब्रह्माला पूर्णपणे शरण जाणे असे होते. म्हणून मंडळी, तुम्ही सुद्धा आजपासून स्वामींना मुजरा करायला विसरू नका. मंडळी, तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींशी शेअर करायला देखील विसरू नका. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.